करा. त्या ठिकाणी एक महत्वपूर्ण सामना, एक अस्तित्वाची लढाई आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते. खऱ्या अर्थाने जो संघ विजयी होईल तो बक्षीस पात्र फेरीमध्ये जाईल आणि जो संघ पराभूत होईल त्याला मात्र या स्पर्धेमधून रिक्त हस्ते रिकाम्या हाताने घरी परतावं लागेल. यावेळेस एक सुपर टॅकल आपल्याला बघायला मिळते आणि या सुपर टॅकल नंतर सामना मात्र बरोबरीवर येतोय. या सामन्यामध्ये 5-5 चढाया बघायला मिळतील का? अद्यापपर्यंत या स्पर्धेमध्ये 5-5 चढाया झाल्या नाही आहेत. एक 5-5 चढायांचा सामना आपल्याला बघायला मिळाला आहे, परंतु अजून एक बघायला मिळू शकतो का? चढाईसाठी निखिल शिर्के मैदान क्रमांक 1 वरती. बोनसचा बेताज बादशाह म्हणून या खेळाडूला ओळखलं जातं. नेहमी शांत, संयमी आणि पंचांच्या निर्णयाचा सन्मान या खेळाडूच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतो. प्रत्युत्तर दाखल रोहित म्हात्रे. एक वाऱ्यासारखा वेगवान खेळाडू आपल्याला बोरी संघाच्या माध्यमातून बघायला मिळतोय. टीट फॉर the tat, जशाच तसं प्रत्युत्तर दोन्ही संघांच्या माध्यमातून दिलं जाईल, यामध्ये शंका नाही आहे. वा, जबरदस्त क्षेत्ररक्षण सजलंय ते अर्थातच chaundeshwari kadsure संघाचं. 1 point both of the teams. त्या ठिकाणी पंच मनोज तांडेल सर आपल्याला इशारा देतात. चढाईसाठी पुन्हा एकदा निखिल शिर्के. नक्कीच एक गुण बहाल केला जातोय निखिल शिर्के सारख्या खेळाडूला. निखिल म्हात्रे हा देखील मित्रांनो एक जबरदस्त चढाई बहादर आपल्याला बघायला मिळतो, तो अर्थातच बोरी संघाच्या माध्यमातून. चला, मैदान क्रमांक 2 करिता तिसरा पण अंतिम पुकार झालेला आहे. आपण मैदानाचा ताबा घ्या. शिवशंभो पाटणेश्वर, आई जोगेश्वर नागोठणे. वाशी संघाला विनंती, आपण आपला सहभागी सन्मान चिन्ह स्वीकारायला या. धन्यवाद. Most welcome team Shivshambho Patneshwar. वेळेचं बंधन पुरेपूर पाळत आपण उपस्थित राहताय, तितकंच धन्यवाद देईल जोगेश्वरी नागोठणे. आपण देखील वेळेच्या बंधनामध्ये उपस्थित राहताय. तिसऱ्या पुकाराला संघ या ठिकाणी आला, त्याबद्दल दोन्ही संघांचे खूप खूप धन्यवाद. पंचांना विनंती असेल सामना सुरू करा. वाशी संघ आपण सहभागी सन्मान चिन्ह स्वीकारायला या. तसेच गावदेवी पाटणचे संघ आपण देखील या सहभागी सन्मान चिन्ह स्वीकारायला.
तर असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून उत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. अहो नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. अहो असे दांडगी इच्छा ज्याची, असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर. आणि नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आता मात्र ज्याची इच्छा दांडगी असेल त्याला मार्ग या ठिकाणी 70 मिळणार आहेत. परंतु दांडगी इच्छा शक्ती तेव्हाच असेल जेव्हा तुमच्याकडे प्रचंड मेहनत, प्रचंड चिकाटी आणि निश्चितच देह निश्चिती असेल. पुन्हा एकदा निखिल शिर्के आपल्याला बघायला मिळतो. एक जबरदस्त मोहरा खऱ्या अर्थाने या नागोठणे विभागामध्ये तयार होताना आपल्याला बघायला मिळतो. जी क्रांतीज्योत महिला युवा प्रतिष्ठान पुणे येथे मागील वर्षी लीग झाली, त्या लीगमध्ये रायगड जिल्ह्याची एक जबरदस्त कामगिरी, उल्लेखनीय कामगिरी या देखील खेळाडूची होती. आयोजक लाईनमन द्या, आपल्याला विनंती असेल. आयोजक आपल्याला विनंती असेल लाईनमन द्या मैदान क्रमांक 2 साठी.
हॅलो, निखिल म्हात्रे विरुद्ध निखिल शिर्के हा सामना हाय व्होल्टेज होणार, कारण निखिल म्हात्रे हा माघार घेणारा खेळाडू नव्हे. होईल हा सामना दर्जेदार हाय व्होल्टेज. आणि निखिल म्हात्रेला थांबवलंय, ही सुवर्ण संधी सोडली नाही chaundeshwari kadsure संघाने. सूरज शिंदे कमालीचा संघर्ष आहे. चला, जबरदस्त कॉम्बिनेशन.
आणि खरोखर शिवशंभो पाटणेश्वर म्हटलं तर right raider Sanjog Patil, left raider Yash Patil, right left corner दोन्ही भाऊ सागर म्हात्रे आणि आकाश म्हात्रे, असा संगम शिवशंभो पाटणेश्वर संघात पाहायला मिळेल. आणि संघ प्रशिक्षक विकास सर, बघूया काय रणनीती आखतील. प्रतिस्पर्धी संघ आहे जोगेश्वरी नागोठणे, नागोठणे असोसिएशन मधील विजयाचा शंखनाद करणारा हाच तो संघ. राजेश सुर्वे, महत्वाची लढाई आपण लढत आहात. स्वतःच्या खांद्यावर जबाबदारीचं हे ओझं घेऊन निघालेला राजेश सुर्वे जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत महत्वाची टक्कर देणार. यश पाटील सारखा खेळाडू मैदानात आहे. सागर म्हात्रे, आकाश म्हात्रे ही जोडी मेहनत करेलच, परंतु ग्राउंड नंबर 1 वर काय रसिकांचा चांगला सपोर्ट चौंडेश्वरी आहे. उरण संघ आपल्याला सुद्धा. आणि जयंत तयार राहायचंय ग्राउंड नंबर 2 वर पुढील होणारा सामना नवतरुण सोनार सिद्ध धाटाव विरुद्ध गावदेवी रायडर्स वडवली. आपल्याला सुद्धा दुसरा पुकार. चाय आलेला आहे हो. हो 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 हो, छान चकवा दिलाय. रेडर सेफ आहे मित्र, थंडीचा परिणाम हो, बाकी काय. हो हो हो, निखिल जाल्यातून निसटला होता, परंतु झालं मजबूत आहे. निखिल म्हात्रे शेवटपर्यंत प्रयत्न करेलच. रोहित म्हात्रेची आता मात्र गरज आहे संघाला. अशा थंडीमध्ये निर्व्यसनी सुद्धा 90 मारणार अशी परिस्थिती मैदानावर आहे. आणि स्पर्धा चालू झाली क्वार्टर फायनल. क्वार्टर बोललं तर बरं वाटतं, पण काय खरं असतं ते तुम्हाला माहित असतं.
हो हो हो, यश पाटील हा वेग आहे शिवशंभो पाटणेश्वरचा, उद्याचा भविष्य. निखिल शिर्क्या चमकलाय, भरपूर घासला गेला हा हिरा. Third raid. Nagothane kabaddi असोसिएशनचा आलेख सुद्धा उत्तरोत्तर वाढत चाललेला आहे. हो हो हो, आता मात्र यशस्वी झाला. ठीक आहे.